Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजची महत्त्वाची बातमी, आणखी दोनशे वीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर, मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता, सवलतींचा घेतला आढावा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषात बदल. राज्यात अवकाळी गारपिटीचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या वाटपाच्या निकषांमध्ये बदल करण्यात आला असून नव्या निकषांप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादित जिरायतीसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतींसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी हेक्टरी तब्बल छत्तीस हजार रुपये मदत देण्यात येणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेती दोन हजार अठरामध्ये दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर एकशे एक्कावन्न तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला होता. तसेच दोनशे अडुसष्ट मंडळामध्येही दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून सवलती देण्यात आल्या होत्या. त्यानंतर ज्या महसूल मंडळामध्ये अंतिम पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेल्या नऊशे एकतीस गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून आठ सवलती दिल्या होत्या. त्या धर्तीवरच एक हजार एकवीस मंडळे आणि चाळीस तालुक्यातील दोनशे एकोणचाळीस मंडळांव्यतिरिक्त दोनशे वीस मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली. या मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्रे बसविण्यात आलेली नाहीत. तसेच काही ठिकाणी पर्जन्यमापक यंत्रेही बंद अवस्थेत आहेत. राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती लक्षात घेता महसुली विभागाकडे कृषी याआधी सप्टेंबरमध्ये जाहीर दुष्काळ पंधरा तालुके चाळीस मंडळे दोनशे एकोणचाळीस जिल्हे दहा अकरा तालुके तेवीस मंडळे सत्तावीस जिल्हे एकशे एकोणनव्वद तालुके एक हजार एकवीस मंडळे विभागातून मिळालेल्या माहितीचे संकलन करण्यास लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणे शक्य होणार नाही. हीच परिस्थिती लक्षात घेऊन मंत्रिमंडळ उपसमितीने उर्वरित मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय घेतला. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये एक हजार एकवीस मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आले आहे आणि ज्या महसुली मंडळात पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाही अशा नवीन महसुली मंडळांना अविभाजित मंडळाकरिता ही दुष्काळी परिस्थिती जाहीर केली आहे. तसेच ज्या चाळीस तालुके आणि एक हजार एकवीस मंडळे वगळता जून ते सप्टेंबर या कालावधीत एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी असलेल्या आणि उर्वरित ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसविण्यात आलेल्या महसुली मंडळात अंतिम पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेल्या गावांमध्येही दोन हजार अठराच्या धर्तीवर दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर करण्याचा विचार करण्यात येणार आहे. नव्याने जाहीर केलेली महसुली मंडळे: नागपूर बावीस, वर्धा आठ, गडचिरोली एकोणीस, धुळे बावीस, जळगाव अकरा, अहमदनगर चौतीस, पुणे चौदा, सांगली तीन, कोल्हापूर बेचाळीस, सोलापूर दहा, सातारा बारा.
राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळसदृश परिस्थिती आहे. पाणी पुरवठा, चारा, ऊर्जा आणि अन्य बाबींवर शासन गंभीरपणे विचार करत आहे. या सर्व बाबींवर मंत्रिमंडळ उपसमितीत चर्चा झाली. सर्व विभाग दुष्काळी परिस्थितीला तोंड देण्यासाठी काम करत आहेत. शेतकऱ्यांना लवकरच दुष्काळी परिस्थितीशी संबंधित सवलतींचा लाभ मिळेल. मदत व पुनर्वसन मंत्री. राज्यात नव्याने निर्माण झालेल्या पण जेथे पर्जन्यमापक यंत्रे नाहीत अशा दोनशे वीस मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यास मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीने मान्यता दिली. मंगळवारी दिनांक दोन झालेल्या बैठकीत चाळीस तालुके आणि एक हजार एकवीस मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर केल्यानंतर द्यावयाच्या सवलतींचाही आढावा घेण्यात आला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.